नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राचे अर्धा डझन वेळा उपमुख्यमंत्री झालेले कर्तबगार अर्थमंत्री म्हणून ज्यांनी आपला झेंडा बुलंद केलेला आहे, अशा अजितदादांच्या मनात मंत्रालयातील सहाव्या मजल्यावरील मुख्यमंत्र्यांचा कक्ष काही डोळ्यासमोरून हलत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी जसे दर महिन्याला मन की बात करतात, तसेच अजितदादा आपली दिल की बात करतात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा चेहरा मोठा मिश्किल आहे, पण त्यांचा स्वभाव मात्र कडक आहे. त्यांच्या कपाळावर सतत आठ्या असतात, त्यामुळे त्यांचा चेहरा अधिक बोलका दिसतो. आपले सख्खे काका शरदचंद्रजी पवार यांच्या मनातील विचार या सख्ख्या पुतण्याला तर सोडाच, जगात कोणालाही ओळखता येत नाहीत. त्यांचा निर्विकार चेहरा त्यांच्या मनात काय आहे याचा थांगपत्ताच लागू देत नाही. अशा मुख्यमंत्री राहिलेल्या काकांचा वारंवार उपमुख्यमंत्री राहिलेल्या पुतण्याने तक्रार करणे क्रमप्राप्त होते. आपल्या काकांनीच आपल्याला मुख्यमंत्री बनू दिले नाही ही सल त्यांच्या मनात आजही कायम आहे. प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यात ठरलेले होते की ज्यांना जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री आणि दुसऱ्या पक्षाचा उपमुख्यमंत्री. दोन हजार पाचच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसपेक्षा दोन जागा जास्त मिळाल्या होत्या, पण तेव्हा काकांची चलती होती. काकांनी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिले. विलासराव देशमुख यांना ते पद मिळाले, पण त्या बदल्यात महत्वाची मलाईदार मंत्रालये राष्ट्रवादी काँग्रेसकडे आले. त्यावेळी अजितदादा मुख्यमंत्री बनू शकले असते, पण काका शरद पवार यांनी असा काय वार केला की मोहक शरद ऋतू विदर्भातील ग्रीष्मासारखा वाटू लागला. परवा मुंबईत आयोजित महाराष्ट्र महोत्सवाच्या समारोपात एका पत्रकाराने महाराष्ट्रात अद्याप महिला मुख्यमंत्री झाली नाही याचा उल्लेख केला. तसेच एखाद्या महिलेला हे पद मिळाले पाहिजे असे म्हटले. त्याला अजितदादा पवार यांचा विरोध असण्याचे कारण नव्हते, परंतु अजितदादांच्या मनातील खदखद तेव्हाही बाहेर आली. मुख्यमंत्री कोणीही असले तरी, म्हणजेच ते काँग्रेसचे असोत किंवा शिवसेनेचे असोत किंवा भाजपचे असोत, अजितदादांना मात्र उपमुख्यमंत्री पद म्हणजे उपमुख्यमंत्री पदच त्यांच्या वाट्याला येत गेले. काकांनी अपेक्षित सहयोग न दिल्यामुळे आपल्याला संधी असूनही मुख्यमंत्री पद मिळाले नाही, मग हे त्यांच्या मनाला बोचणार नाही तर काय? काकांच्या छत्रछायेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपल्या राज्याचे सर्वोच्च पद मिळू शकणार नाही असे वाटल्याने त्यांनी राष्ट्रवादीतील आमदार मोठ्या संख्येने आपल्याकडे वळविले आणि ते सत्तेमध्ये डेरे दाखल झाले.
त्यापूर्वी बहुसंख्य शिवसेनेचे आमदार सुरत मार्गे गुवाहाटीला गेले होते. त्याचे बक्षीस म्हणून अपेक्षा नसतानाही भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब केले होते. अजित पवार यांना दुसरे उपमुख्यमंत्री पद देण्यात आले आणि शिवसेना व भाजपमधील कितीतरी मंत्रीपद इच्छुक आमदारांची घनघोर निराशा झाली. आता नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतील महाविजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीचे पक्षश्रेष्ठीही मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवू शकले नाहीत. म्हणजे आता निदान पुढील चार ते साडेचार वर्षे तरी मुख्यमंत्री पदाची अपेक्षा करणे शक्य नाही हे स्पष्ट झालेले आहे. पुढील निवडणुकीत सध्याच्या भाजपच्या जेवढ्या जागा निवडून आलेल्या आहेत तेवढ्या जागा भाजपच लढणार आहे. म्हणजे अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचे असेल तर भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी झाल्या पाहिजेत आणि अजितदादांच्या जागा वाढल्या पाहिजेत. हे गणित पुढील निवडणुकीत बरोबर जमले तर अजितदादा मुख्यमंत्री बनू शकतील. कसेही करून त्या पदापर्यंत पोहोचायचा मार्ग अजितदादा आपल्या करारी स्वभावाप्रमाणे शोधून काढू शकतात. महाराष्ट्राचा कोपरा न कोपरा काकांप्रमाणेच त्यांनाही ठाऊक आहे. तेव्हा आता सदा सर्व काळचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी कंबर कसून आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी आणि पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनवण्यासाठी ऐंशी ते नव्वद आमदार निवडून आणले पाहिजेत. एवढ्या जागा युती सरकारच्या सध्याच्या व्यवस्थेप्रमाणे कशा मिळवायच्या याचे गणित दादांच्या मनात असेलच. हे गणित सोडवण्यासाठी दादांनी आता स्वतः कंबर कसली पाहिजे. काकांनी दिले नाही तर काय झाले, आपण स्वबळावर मुख्यमंत्री होणार हा त्यांचा निर्धार असावा. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मी पुन्हा येणार असे म्हटले. मध्यंतरीच्या काळात अर्धविराम घेतला आणि आता ते पाच वर्षांसाठी मुख्यमंत्री पदावर आरूढ झालेले आहेत. एक गोष्ट मात्र नक्की आहे, ज्याच्या हाती तिजोरीची चावी तो मनात येईल त्याला दाबी, हे आता अजितदादांनी दाखवून द्यावे, म्हणजे मी मुख्यमंत्री होणारच ही त्यांची मनीषा पूर्ण होईल. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.